नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शेतकरी हा देशाचा पोशिंदा म्हणून गणला गेला आहे. शेतकऱ्यांवर आसमानी संकट आले असता सततच्या पावसाने संपूर्ण शेतशिवारातले पिके पाण्याखाली गेली आहे. AMRAVATI जिल्ह्यासह तिवसा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. सोयाबीन पीक पेरले असता मागील चारकोल कॉलर या रोगाच्या प्रादुर्भावामुळे सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झाले आहे. परंतु कृषी विभाग याबाबत अनभिज्ञ आहे. रोग प्रादुर्भावामुळे बाधित झालेल्या पिकाच्या नुकसानीची बाब नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनामध्ये येत नसल्याबाबतचा तहसीलदार व महसूल विभागाने स्पष्ट केले आहे. रोग प्रादुर्भावामुळे सोयाबीन पीक पूर्णतः बाधित झाले असून त्यामुळे सोयाबीन पिकाच्या उत्पन्नात मोठी घट अपेक्षित आहे. असे असताना शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. कुटुंबाचे पालनपोषण शेतीवर अवलंबून असल्यामुळे ही बाब लक्षात घेता कृषी विभाग व महसूल विभाग यांनी तात्काळ पंचनामे करावे व वरिष्ठांकडे अहवाल सादर करून या परिस्थितीत येणारे सणासुदीचे दिवस पाहता शासनाने विशेष अनुदानित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, अशा प्रकारची मागणी तहसीलदार साहेब तिवसा व तालुका कृषी अधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी तालुक्यातील शेतकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
ओला दुष्काळ, पन्नास हजार रुपये मदत, पन्नास हजार रुपये मदत. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याच्या व्यथा ऐका. या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला मदत.
M B news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाडे. जे आता जे पावसाळा झाला, पाऊस झाला भरपूर, त्याच्यामुळे सोयाबीन अ, खराब झालेले आहे, सडत सडलेले आहे आणि कधी अ, सोंगणीच्या कामातही सुद्धा कामात नाही पड पडत आहे. संत्रा संत्र्याचे नुकसान झाले आहे, तुरीचे नुकसान झाले आहे, कपास अ, आणि भरपूर शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे, अ, विविध प्र- प्रकारच्या पक्षातूनही निवेदन दिले देण्यात आले आहे. पण आज अ, तिवसा तालुक्यात काही काही शेतकरी आहे, त्यांनी विशेष अ, मुद्दा घेऊन निवेदन दिला आहे कृषी अधिकारी तालुका इथं. आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. अ, नमस्कार. अ, आज कोणता वे- वेगळा विषय आणला तुम्ही?
नमस्कार नमस्कार. हे बघा, आम्ही या ठिकाणी सर्व तिवसा तालुक्यातील शेतकरी विविध गावातून या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही या अगोदर मागील आठवड्यात आम्ही असो किंवा विविध अ, या ठिकाणच्या तालुक्यातील अ, पक्षश्रेष्ठ मंडळींनी किंवा विविध शेतकरी संघटनेनी सोयाबीन पिकावर जो रोग प्रादुर्भावामुळे जे सोयाबीन पीक नष्ट झालेले आहे त्या संदर्भात अ, अ, सरकार सरकारने यावर नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन सन्मान्य तहसीलदार साहेबांना मागील आठवड्यात दिले आहे. परंतु आम्ही सुद्धा त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेलो होतो. तहसीलदार साहेबांनी या सांगितलं की रोग प्रादुर्भावाचा जो विषय आहे हा आपत्ती व्यवस्थापनाचा भाग नाही आहे, यामुळे आम्ही तुम्हाला यामधून तुमची मदत करू शकत नाही. त्यामुळे आम्ही आज अ, सन्माननीय तालुका कृषी अधिकारी कार्यालय अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथील अ, कृषी अधिकारी मॅडमची भेट घेतलेली आहे. त्या संदर्भात अ, मॅडमनी भूमिका स्पष्ट करावा असं आमचं मत आहे की सोयाबीन पीक हे कशामुळे नष्ट झाले आहे या संदर्भात आम्ही सा- मॅडमना निवेदन दिलेलं आहे आणि याचा अहवाल त्वरित शासनात सादर करावा आणि नुकसान भरपाई आम्हाला शासनानं द्यावी अशी आमची विनंती आहे.